नमस्कार मित्रांनो, मी Bhumesh shende. सर्व माझ्या ओबीसी बांधवांना माझा एक प्रश्न आहे. काल मला एक मनुवादी प्रवृत्तीचा अंधभक्त ओबीसी मिळाला. तो मला म्हणत होता, या आरक्षणामुळे देश बर्बाद व्हायला चालला आहे, या आरक्षणामुळे आम्हाला या आरक्षणाची काही गरज नाही आहे. मित्रांनो, मला त्या अशा अंधभक्तांना आणि मनुवादी प्रवृत्तीच्या लोकांना प्रश्न आहे, जेव्हा सरकारी नोकरीमध्ये जागा निघतात ओबीसीच्या, ते ती फॉर्म का टाकता तुम्ही ओबीसीच्या नावाने? आणि निवडणुकीमध्ये जेव्हा ओबीसीच्या नावाने जागा निघते तेव्हा तुम्ही ओबीसीची निवडणूक का लढवता? तुम्ही ते सोडून द्या ना. तुम्ही आरक्षणाचा विरोध करता, आमच्या हक अधिकाराचा विरोध करता. अरे, संविधानिक याच्यामध्ये आमच्या ओबीसीच्या मुलांना आमच्या राजकीय हक्क असो किंवा शैक्षणिक असो किंवा म्हणजे सामाजिक असो, प्रत्येक विभागामध्ये आम्हाला ओबीसी आरक्षणामुळे प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळते. हां, संधीच नसेल तर आम्ही आमचा टॅलेंट कोणत्या कामाचा? असा मला तमाम अंधभक्तांना आणि ओबीसीतील अंधभक्तांना विनंती, म्हणजे बस असा प्रश्न आहे माझा, का तुम्ही खरोखरच सरकारी नोकरीमध्ये ओबीसीच्या नावाने जागा निघेल तर तुम्ही तिथे भाग घ्याल का? आणि येणाऱ्या ज्या निवडणुकी आहेत, ग्रामपंचायत असो, जिल्हा परिषद असो किंवा नगर परिषद, ह्या निवडणुकीमध्ये ओबीसीच्या नावाने ज्या जागा निघाल्या तेव्हा तुम्ही खरोखरच निवडणूक लढवणार का? हा माझ्या तमाम अंधभक्तांना प्रश्न आहे. म्हणून म्हणतो मित्रांनो, अशा लोकांपासून आपल्याला जागं होण्याची गरज आहे. ओबीसीचा शत्रू कोणीच नसेल, ओबीसीचा शत्रू हा ओबीसीचा आहे. धन्यवाद मित्रांनो.